औषधी मंदते दास मात्रा होता की न लागता क्षण मात्रा न होती गोचरा सर्वती.
रात्रीमध्येच औषधी सापडल्या जातील दिवस उगवल्याच्या नंतर. म्हणून हे कोणतं तुम्ही काही आणि विचार न करता जितक्या लवकर जाताय तेवढ्या लवकर जा आणि औषधी घेऊन या.
आणि कवी एक कपिनाथा दिवाकर उदय येता काय सर्वथा नासेना.
बरा दिवस निघाल्याच्या नंतर तुमच्या हातामध्ये औषधी सापडणार नाही, म्हणून हनुमंतराया लवकर जा.
ब्रह्मशक्तीची वरद पूर्णा उदय येता सहस्र किरणा ज्यावरी घालिले आपण त्याचा प्राण वाचेना.
आणि म्हणून तुम्हाला रात्रीमध्ये जाऊ आणि इकडे असणार बरं काय काय नियम आहे, सूर्य उगवण्याच्या अगोदर त्या जखमेवर आणि त्या असणारी औषधी टाकलं तरच उपयोग आहे, नाही तर अन्यथा होणार नाही.
या लागी कपिनाथा सवेग गमन करी आता सुमित्रा वाचून सर्वथा श्री रघुनाथा
आणि
वायुनंदन
हो,
राती करून प्रयाण.
भगवंत जगाचा मालक त्यांच्या मांडीवरती असणारे दुःखाच्या अवस्थेमध्ये पडलेले आहेत आणि त्यांच्या प्राणाची आधी विनंती करतात की म्हणले मारुती राया, तुमच्या पुढं काम एवढंच आहे की जेणेकरून दिवस निघण्याच्या अगोदर ही औषधी आणली पाहिजे. तिला ब्रह्मदेवाचं तशा प्रकारे तुम्ही लवकरात लवकर जा आणि ते दिव्य औषधी घेऊन या.
सुमित्र
करा उपकार, तुमच्याशिवाय हे काम कोणी करू शकणार नाही. काय कोणते काम कोणाला सांगावं, कोणते काम कोणाला सांगावं याचे ज्ञान पाहिजे बरं काय. चाळीस कोस हा एवढा अंतर काटून ती औषधी आणायची होती आणि तो औषध आणल्याच्या नंतर हे लक्ष्मणाला उठवायचं काम एवढंच आहे. आणि तुमच्या समोर हे काम ठेवलेलं आहे आणि तुम्ही काम केलं पाहिजे अशा प्रकारे विनंती सुसेन वैद्यराज सुद्धा करू लागलेले.
वडील सखे वानरास तो जामवंत सुबंधू सवाचवे.
वी त्या ठिकाणी जामवंत सुद्धा बोलू लागले, म्हणजे मारुतीराया हे दिव्य औषधी आणा लवकरात लवकर. आणि आणल्याच्या नंतर लक्ष्मण ज्या अवस्थेमध्ये आहे त्या अवस्थेतून बाहेर आणायचे, सावध करायचे. म्हणून त्या औषधीची तरी अत्यंत गरज आहे आणि त्यासाठी मला तुम्हाला पाठवायचे आणि तुम्हाला आणायचंय आणि आणून मला लक्ष्मणाला उठवायचंय बरं का.
अंगद युवराजा बोका बोलून तीन टका तोही विनवी तसे देखा कपिनायका आदरे.
हा देखा हा अंगद युवराज महाराज थोडा चतुर आहे, बोलका आहे, नेटका आहे, एवढं कार्य असणार चांगलं म्हणजे युवराजाचं अंगदाचं आहे. आणि तोही त्या ठिकाणी मारुतीला विनंती करतात, म्हणजे मारुतीराया तुमच्याशिवाय हे काम कोणी करू शकत नाही, तुमच्या चरणावरती नतमस्तक होऊ आणि आमची एवढी विनंती आहे का बरं काय, अशा प्रकारे बोलतात.
तुझे सकाळा दुस्तर तरलो मी वानर तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
हो नव्हतं, सीता सुद्धा तर पलीकडेच राहिली. एवढी लक्ष्मणाला उठवा बरे काय अशी विनंती असलेल्या अंगद युवराजा करू लागली.
आती संकटी दुर्गमी तू वाचविला
हो
आम्हा सकळा तुझ स्वामी बहु आता मी किती बोल
हो बोलो काय बोलावं काय वाणू आता न पुरे ही वाणी मस्तक चरणी ठेवीत असे. आता बोलण्याच्या पलीकडचं असताना मारुतीचं कार्य होतं बरं काय, सीमावरती आली होती आणि त्या वेळेमधून असताना मारुतीने वाचवलं होतं. म्हणून त्या कार्याची जर सीमा बघायची गेली तर आमच्या काही परतफेड होईना. एवढं शरीर जरी तुझ्या पायावर ठेवलं तरी म्हणजे तुमचे उपकार आम्हाला फिटणार नाही. एवढे उपकार म्हणजे तर म्हणजे लक्ष्मण वाच वाचणार आणि नाही जर आणला तर लक्ष्मण वाचणार नाही. आणि लक्ष्मण वाचणार गेल्याच्या नंतर ह्या सृष्टीचा संवाद
काळ सोडिला प्राणा त्या समेची सुग्रीव जाणा.
जाऊ नका, उगा म्हणाल बरं काय काय होईना, भगवंताचं चिंतन आहे काहीच होईना, सुखरूप आहे का म्हणतात. झोपू नका, तुम्ही जर झोपला तर आम्हाला सांगता येणार, माझ्यापेक्षा मोठे मोठे असणाऱ्या ठिकाणी म्हणून विनंती आहे माझी सुद्धा की जेणेकरून मारुतीला एवढंच माझी विनंती आहे, तुम्ही औषधी आणणार लोक मेल्याच्या नंतर आजूबाजूचे खेडे सुद्धा मरतील, धाव खेडा धानोरा मरणार बरं काय उगा असाल बरं काय.
H R K sound channel आहे H R K sound.
म्हणून एवढं जर तुम्ही जर कार्य केलात तर सगळे लोक वाचतील बरं काय. या सृष्टीमध्ये जेवढे चराचर आहेत. जीव जंतू मात्रा प्राणी लहान थोर मंडळी चौवाणी चौखानी अशा लोकांच्या मला जी काही जाती आहेत, धर्म आहे, मानवता आहे, ते सगळं टिकून राहील. अधर्म होणार नाही, धर्म टिकून राहील. अशासाठी म्हणले मारुतराया आमची एक विनंती आहे, तुम्ही असणार एवढं कार्य करा बरे काय.
बांधवडी सोडील कोण वधील कोण
रावण
देव कार्य न साधे पूर्ण एवढ्या विघ्न मांडला.
हो त्यांनी सुखी होतील. आले राम राजे सुखा काय उन्या मासी, धरणी धरी पीक गाई वळले मासी. एवढा उपकार म्हणजे त्या देवाचा आहे. आणि रामप्रभू सुखी राहिला तर एवढी धरणी म्हणजे सुखी राहील, ढोरं वासराला चारा मिळेल, गोरगरीब चांगले जगतील, धर्म त्या ठिकाणी टिकून राहील, अधर्माचा फाटा फुटणार नाही. एवढा अन्याय त्या ठिकाणी.
कपिनंदना वीर सुर सर्वज्ञ औषधान लक्ष्मणा जीवदाना होई दाता.
जीवदान होई जाता. मारुतीला थोडा मोठेपणा दिला बरे काय. लहान माणसाने मोठ्या माणसाला थोडा मोठा मान दिला, सन्मान दिला तर ते मोठं माणूस चांगले काम करते. म्हणून थोडस कार्य करत असताना कोणी पुरा मान देत असावं देवा बरे काय. तुमचा आमचा सुद्धा प्रपंचामध्ये एकूण एकाला मान दिला तर बरं आहे. सासून सुनन सासूला, सुनन सासऱ्याला, पतिदेवाला, जेवढे ते आपल्या घरातलं सदस्य मंडळ आहे तेवढ्याला मान सन्मान, तेवढे काही जुळना संसारातलं बरं काय प्रपंचातलं. म्हणून एवढं जर म्हणले फक्त मारुतीराया तुम्ही सर्वज्ञ आहात आणि ह्या सगळ्या असणाऱ्या गोष्टीची बाजू लक्षात घेता तुम्ही हे कार्य कराल असं मला वाटते. आणि केल्याच्या नंतर अतिशय चांगलं होईल असं असताना त्या ठिकाणी बोलू लागले.
इतके बोलत अंगदावीरा सकळ श्रीरामचंद्र
हो
काय उत्तर बोलता.
सर्व लहान थोर मंडळींनी मारुतीची विनंती केली बरे काय. कोणीच विनंती करण्यासारखे राहिलेलं नाही. मग एवढी विनंती केली, एवढी विनंती केली, मारुतराय ऐकून घेतले. ऐकून घेतले तर भगवंताने ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यावर भगवंत मारुतरायाला काय बोलतात ते पुढच्या मध्ये
कपिकुळ पंचानन भातृ भिक्षेची यादा या लागी शरण जाना तुझा लो.
दाना आलो. भगवंताला काय करता येत नव्हतो, काय लोहे केले का चिंतित काय, पण काही काम नवकराचे सुद्धा हातून करून घ्यावं लागते बरं काय. तशा पद्धतीनं भगवंत म्हणू लागले, ऐकी बापा पंचानना. मारुतीला सिंहाची उपमा दिली, तू सर्वज्ञ जाण.